महाराष्ट्रातल्या सर्व मित्रांना माझा नमस्कार आहे. आता किती वाजले? एक मिनिट घड्याळ दाखवा. पावणे दोन वाजलेले आहे मित्रांनो. पावणे दोन वाजता बारामतीवरून आमचे गणेश भाऊ वराडे आणि त्यांचे बंधू
सोनीलाल वराडे.
सोनीलाल वराडे.
हा सोनीलाल वराडे आणि म्हणजे यांच्या ते चौघांच्या मामाला कॅन्सर झालेला आहे आणि हे त्यांचे चिरंजीव आहे, मुलगा आहे त्यांचा, एकावन्न वर्ष वय आहे त्यांचं.
वाचनालय.
पण हे एवढे पावणे दोन वाजता माझ्याकडे आले आणि मी त्यांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी, म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, जे जे माझ्या मुलाखती बघता, मी या मेडिसिनमध्ये एक रुपयाचा ठोकळा पण घेत नाही. जी एस टी बिलासकट त्यांना ते बिल असतं आणि फक्त एक सेवा म्हणून आपण देतो. तर जे काही कोणी डॉक्टर लोक बघत असतील त्यांनाही माझी विनंती आहे की सेवा म्हणून करा. तुमचं हॉस्पिटल जरी बंद झालं, एखादा इमर्जन्सी पेशंट असेल तर निश्चित स्वरूपाने त्या पेशंटला मदत करत जा. आणि हे येताना मला आत्ता ते किस्सा सांगत होते म्हणून मी रेकॉर्डिंग चालू केली. आणि त्यांना मेडिसिन दिल्यानंतर त्यांचं पेशंट क्लिअर झाल्यानंतर पुन्हा एकदा एक मी त्यांची मुलाखत घेणार आहे. तर मी दादांकडं एक मिनिट त्यांच्याकडे घ्या. तर तुम्ही दादा इकडं येताना म्हणजे बारामतीहून आले, काय काय चौकशी केल्या माझ्याविषयी?
हं. कारण कसं आहे, आम्ही इकडे यायच्या टायमावर इथं माझी भरपूर ओळख आहे इथं.
कुठं कुठे आहे?
अ, तुमच्या पाथर्डी, शेवगाव, नेवासफाटा.
बर
कारण माझी लाईन सर्व्हिस लाईन असल्यामुळं मी फिरतो, अख्खा महाराष्ट्र फिरतो मी. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी माझी ओळख आहे.
बर बर बर
मग इथे माझे चार पाच मित्र आहेत, त्यांचा पत्ता कळला, कुणी कोणून कळला बाबा की असे असे डॉक्टर आहेत की औषध देतात की काय.
बर
मग इकडे यायचं म्हणल्या मग चौकशी केली, माझ्या मित्रांना फोन लावला. रांजणगावचे मित्र आहेत, शेवगावचे मित्र आहेत, नेवासा फाटावरले मित्र आहेत, त्यांना फोन लावला. अजून च- च- शिराळा चिंचोडी तिथे एक मित्र आहेत, आव्हाड म्हणून आहेत, महानवर आहे ती, पालवे आहे ती.
ओके ओके
त्यांना फोन लावला मी, म्हणले तुमच्या एरियात असा असा दवाखाना आहे तर कसं काय आहे काय म्हणले. तर एक मित्र म्हणले थांबा म्हणले, मी एक चौकशी करतो म्हणले आणि एक पंधरा वीस मिनिटात म्हणले फोन लावतो म्हणले तुम्हाला. बरं चालतंय. तोवर तर मी दुसऱ्या मित्राला फोन लावला, नेवासा फाट्यावर राहतात ते, महानवर म्हणून आहे ते. तर म्हणलं अशा ना असं एक दवाखाना आहे म्हणलं तिथं आयुर्वेदिक. तर म्हणलं कसं काय म्हणलं, आउटपुट कसं काय आहे काय म्हणलं तिथं. तर ते म्हणले एक हजार एक टक्का म्हणले मस्त डॉक्टर आहे म्हणले, काहीच अडचण नाही म्हणले, तुम्ही बिंदास या, बिंदास औषध घेऊन जावा. म्हणजे दोन औषध आहेत म्हणले, एक कावीळवरलं बी आहे आणि एक कॅन्सरवरले बी देतात. तर म्हणले बिंदास म्हणले, काही काळजी करू नका म्हणले, तुमचं आणि माझं रिलेशन चांगलं आहे म्हणला, त्यामुळं काही अडचण नाही, तुम्ही या मस्तपैकी घ्या औषधं.
ओके
आणि काय अडचण आली तरी म्हणले मला फोन करा रातचं, कारण ते राहायला नेवासा फाट्यावरच आहे.
हां ओके ओके
त्यांच्याशी बोलणं झालं आणि परत दुसऱ्या मित्राचा फोन आला, पहिल्या मित्राला लावला ते, तर ते काय म्हणले, हा तुम्ही फोन केला तर त्याची चौकशी केली म्हणले, जे डॉक्टर आहेत का नाही, म्हणजे ज्यांच्या संपर्कात कोण जे आहेत त्यांना फोन लावला आम्ही, मग त्यांनी फोन लावला, म्हणजे त्यांच्या ओळखी आहेत.
हं. हं.
तर त्यां म्हणजे त्यांचे पाहुणे रावळेच आहेत, म्हणजे तुमच्या संघ आहेत ते पाहुणे रावळेच आहेत. तर त्यांनी पाहुण्यांना ह्यांना फोन लावला, म्हणले कसं काय, म्हणले डॉक्टर कसं आहेत कसं नाही. तर त्यांच्याकडून बी तेच उत्तर आलं, म्हणले बिंदास घ्या, म्हणले डॉक्टर एक नंबर आहे. आणि एवढं बी आव्हाड साहेब काय म्हणले, हा दवाखाना आहे साहेब, म्हणले आम्हाला बी माहिती नाही, पण तुम्ही सांगितलं ती एक नंबर झालं म्हणला, कारण हे आम्हाला माहिती झालं की हे दवाखाना हित आहे आणि असला दवाखाना आहे ती माहिती नव्हतं म्हणले.
हं. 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 ओके ओके ओके
त्यामुळे तुम्ही म्हणले बिंदास या आणि औषध घेऊन जावा.
ओके. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, मला टोटली महाराष्ट्र ओळखतो. मी काही डॉक्टर नाही. आता ते सारखं बोलत होते डॉक्टर, दवाखाना वगैरे असं, तर मी एक कलाकार माणूस आहे आणि मला लोकांची सेवा करायला आवडते, म्हणून मी एक सेवारूपी तुम्हाला हे मेडिसिन प्रोव्हाइड करत असतो. माझा मुलगा ते काम करतो स्वित्झर्लंडमध्ये. आता तो महाराष्ट्राचं या या मेडिसिनचा डिस्ट्रीब्युटर आहे. आणि त्यांनी जे काही माझ्याविषयी चौकशी केली, पर पाथर्डी, तिसगाव, शिराळ चिचोंडी, नेवासा, रांजणगाव, तर सगळ्यांनी सांगितलं की माणूस चांगला आहे, बिनधास्त घ्या. आणि मी चांगला कशावरून आहे, फक्त तुम्हाला मी अगोदर एक टायमिंग दाखवला, पावणे दोन वाजलेले आहे रात्रीचे. आणि झोपेतून उठून मी त्यांना, ते रस्ता चुकले होते, मी त्यांना आणायला जवळजवळ एक अर्धा एक किलोमीटर गेलो मोटरसायकलवरती, त्यांना रात्री घेऊन आलो आणि हे मेडिसिन देतो. तसं महाराष्ट्रामध्ये आपण कुठंही, म्हणजे तुम्हाला इथं येण्याची पण गरज नाही. मी त्यांना पण म्हणत होतो तुम्ही इकडे येऊ नका, मी तुम्हाला मेडिसिन पोच करतो. पण काय होतं, लोकांचा थोडासा विश्वास नसतो आणि त्यांना वाटतं आपली फसवणूक होते का, आणि फसवणूक करणारे भरपूर लोक आहेत. तर असं समजायचं काही कारण नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला शुगर असेल, बीपी असेल, एच आय व्ही असेल, टी बी असेल, ऑल प्रकारचे कॅन्सर असतील, डायबिटीज असेल, कोणताही आजार असू द्या, मुतखडा सोडून दोनशे आजार या मेडिसिनमध्ये कव्हर होतात. हे जगातलं सायन्समधला सगळ्यात मोठा शोध आहे, स्टेम सेल. स्टेम सेल आणि याचं हे मिळण्याचं एकमेव ठिकाण कुठे माहिती आहे? मुक्काम पोस्ट भेंडा फॅक्टरी, नागेबाबा मंदिराच्या समोर, स्वरनिवास, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.